नमस्कार मंडळी, आज आपण या व्हिडिओमधून कपाशीचे मोठ्या बोंडांसाठी प्रसिद्ध असलेले वाण याची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. बाजारपेठेमध्ये मोठ्या बोंडांसाठी प्रसिद्ध असे कोणत्या कपाशीचे वाण आहे जे आपण भारी जमिनीमध्ये लागवड करून चांगल्या चांगल्या प्रकारे उत्पादने घेऊ शकतो. तर शेतकऱ्यांना याची माहिती अगोदर असेल, परंतु काही वाहने नवीन आले आहे जे की मोठ्या बोंडांसाठी प्रसिद्ध आहे. आता मोठं बोंड म्हणजे जास्तीत जास्त पाच पाकळ्याचे बोंड आणि चाळीस ते पंचेचाळीस सरकी एका बोंडामध्ये हे पाहिजे, त्याला आपण मोठं बोंड म्हणतो. कारण बाजारपेठेमध्ये अशा पण कंपनीचे बोंड आहे की जे पाहायला मोठे दिसते परंतु दाबले तर दबते. याचं कारण काय, त्याच्यामध्ये सरकीचं प्रमाण कमी आहे. सरकीचं प्रमाण कमी म्हणजेच वजन कमी. तर मी तुम्हाला या व्हिडिओमधून मोठे बोंड आहे परंतु सरकीचं प्रमाण चाळीस ते पंचेचाळीस आहे आणि चांगल्या ब्रँडेड कंपन्यांचे ते कपाशीचे वाण आहे, याची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. नमस्कार, मी Rahul shinde. तर बघा, मोठ्या बोंडांसाठी जे प्रसिद्ध वाण आहे त्याच्यामध्ये सगळ्यात पहिली जात, आता मी तुम्हाला ज्या कंपन्या सांगणार आहे या कंपन्यामध्ये पहिलं दुसरं काहीच नाही, फक्त एक क्रम लावलेला आहे, कोणत्याही कंपनीचा वैयक्तिक प्रचार याच्यामध्ये मी करणार नाही. तर पहिली कंपनी धरती कंपनीची जियान. जियान अशी कपाशी आहे की जिचं बोंड हे मोठं आहे, जवळपास सात ते साडेसात ग्रॅमचं या कपाशीच्या बोंडांचं वजन आहे, चाळीस ते पंचेचाळीस सरकीचं याच्यामध्ये प्रमाण आहे आणि पाच पाकळ्याचं बोंडांचं प्रमाण हे सत्तर पर्सेंटपर्यंत पाच पाकळ्याचं बोंड दिसते. म्हणजेच काय की मोठ्या बोंडांचं वाण म्हणून हे धरती कंपनीची जियान आपण लागवडी करू शकतो. खूप जबरदस्त आहे, शेतकऱ्यांना मिळेल ते घ्या, कारण या कपाशीचा तुटवडा मार्केटमध्ये पडलेला आहे सध्याच्या परिस्थितीमध्ये. त्याच्यानंतरची कपाशी राशी कंपनीची सेवन सेवन नाईन. आता ही जी राशी कंपनीची सेवन सेवन नाईन आहे, शेतकऱ्यांनी भरपूर नाव ऐकली सुद्धा असेल, आपल्या शेतामध्ये लागवड सुद्धा केली असेल आणि आपल्याला उत्पादन सुद्धा चांगलं झालं असेल, कारण ही कपाशी राशी कंपनीकडे मोठ्या बोंडांसाठी प्रसिद्ध म्हणून सेवन सेवन नाईन ही कपाशी आहे. तुम्ही कोणतीही लागवड करू शकता. त्याच्यानंतर सुपरकॉट जी प्रभात कंपनीची आहे, तर सुपरकॉट सुद्धा मोठ्या बोंडांची व्हेरायटी आहे, मध्यम ते भारी जमिनीमध्ये तुम्ही लागवड करू शकता, काहीच हरकत नाही. त्याच्यानंतर आदित्य कंपनीची मोक्ष, मोक्षसुद्धा मोठ्या बोंडांसाठी प्रसिद्ध आहे, तुम्ही मोक्षसुद्धा लागवडी करू शकता. त्याच्यानंतर यू एस ॲग्रीची एक नवीन व्हेरायटी आली आहे सातशे चार, हिची सुद्धा तुम्ही लागवड करू शकता. जबरदस्त अशी ही सुद्धा नवीन यू एस ॲग्रीची सातशे चार ही व्हेरायटी आहे, तुम्ही याची सुद्धा लागवड करू शकता. त्याच्यानंतर मोठ्या बोंडांसाठी प्रसिद्ध असलेली अजून अंकुर कंपनीची हरीश ही मोठ्या बोंडांसाठी प्रसिद्ध आहे. चार बाय दोन, साडेतीन बाय दोन या अंतरावर आपण लागवड करू शकतो. मोठ्या बोंडांसाठी जबरदस्त व्हेरायटी मग बाजारपेठेमध्ये उपलब्ध झालेली आहे. तुम्ही ह्या हरीश कंपनी अंकुर कंपनीच्या हरीशची सुद्धा लागवड करू शकता. त्याच्यानंतर बायोसीडची जी एच एच झिरो एकोणतीस ही सुद्धा मोठ्या बोंडांसाठी प्रसिद्ध कपाशी आहे, तुम्ही हिची सुद्धा लागवड करू शकता.
रॉयल कंपनीची रणधीर हे सुद्धा मोठ्या बोंडांसाठी प्रसिद्ध आहे. तुम्ही हिची सुद्धा लागवड करू शकता. मी सांगितलेल्या व्हेरायट्या तुमच्या मार्केटमध्ये उपलब्ध झाल्या तर तुम्ही यापैकी कोणत्याही कपाशीची लागवड करू शकता. लागवड करत असताना आपल्यापाशी असलेल्या क्षेत्रांचे चार भाग करायचे. दहा एकर असेल तर अडीच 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 एकराचे चार भाग करायचे आणि चारही वेगवेगळ्या व्हेरायट्या लावायच्या. म्हणजेच एखाद्या व्हेरायटीने आपल्याला धोका दिला, कमी पिकली तर बाकी व्हेरायट्या त्या आपल्याला उत्पादनामध्ये सावरून घेतील आणि आपल्याला जो काही फटका बसणार आहे हा बसणार नाही. त्यामुळे आपण चार पार्टमध्ये आपल्या शेताचं विभाजन करायचं. त्याच्यानंतर ह्या ज्या व्हेरायट्या सांगितल्या, शेवटी वातावरण आहे. वातावरण जर कमी जास्त झालं तर तुम्हाला उत्पादनामध्ये सुद्धा कमी जास्त होऊ शकते. सांगितलेली माहिती तुम्हाला कशी वाटली, यापैकी तुम्ही कोणत्या व्हेरायट्या तुमच्या शेतामध्ये लागवड केल्या होत्या याची माहिती मला कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा, जेणेकरून ते शेतकरी आपल्या चॅनलवर जोडल्या जातील आणि त्यांना समोर येणारी जी माहिती आहे कपाशीच्या खत व्यवस्थापनापासून फवारणी व्यवस्थापनपर्यंत संपूर्ण माहिती त्यांना आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून हे दिल्या जातील. तुम्हाला व्हिडिओ खरंच आवडला असेल तर पाच शेतकरी ग्रुपमध्ये हा व्हिडिओ शेअर करा. तसेच तुम्ही सुद्धा चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुमचा शेतकरी मित्र Rahul shinde. धन्यवाद.